नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाड पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांची हजेरी. आज महाड पत्रकार संघाचा पत्रकार सन्मान सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई, वन खात्याचे वनक्षेत्रपाल राकेश साहू, रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या मनीषा नगरकर, राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक प्रकाश जमधाडे, महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यांच्यासह ऐतिहासिक महाड नगरीतील पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील अनेक मंडळी उपस्थित होती. यावेळी व्यासपीठावरील ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते यावर्षीचा स्वर्गीय रवींद्र पाटील निर्भीड पत्रकारिता पुरस्कार अलिबाग येथील ज्येष्ठ पत्रकार राजन वेलकरे यांना देण्यात आला. तर स्वर्गीय डॉक्टर मोहम्मद शफी पुरकर स्मृती पत्रकारिता पुरस्कार मुरुड येथील पत्रकार शेख सिराज हाशम यांना देण्यात आला. स्वर्गीय दीपक साळुंके स्मृती पत्रकारिता पुरस्कार तळा येथील पत्रकार विराज टिळक यांना देण्यात आला आणि स्वर्गीय दीपक शिंदे स्मृती पत्रकारिता पुरस्कार माणगाव येथील पत्रकार अरुण पोवार यांना बहाल करण्यात आला. तसेच महाड पत्रकार संघातील सदस्य गोपाळ कांबळे व रघुनाथ भागवत यांना मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मानित करण्यात आले. यावेळी हेमंत देसाई यांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना महाडच्या ऐतिहासिक भूमीचा उल्लेख काळकर्ते शी म परांजपे, दत्तो वामन पोतदार, नाना पुरोहित, मोहन धारिया, यशवंत टिपणीस यांच्या नावांचा उल्लेख करून महाड ऐतिहासिक भूमीला लाभलेले हे खरे हिरे होते. यावेळी व्यासपीठावरील मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करताना मनीषा नगरकर, राकेश साहू यांनी आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्याबद्दल कौतुक व्यक्त करून पुरस्कारप्राप्त पत्रकारांचे अभिनंदन केले. स्वर्गीय रवींद्र पाटील निरगुडे पत्रकारिता पुरस्कार प्राप्त अलिबाग येथील पत्रकार राजन बेलकर यांना देखील आपले मनोगत व्यक्त करताना महाड पत्रकार संघाचे विशेष आभार मानले. महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील, खजिनदार राजेंद्र जैतपाळ, उदय सावंत, श्रीकांत सहस्त्रबुद्धे, रघुनाथ भागवत, निलेश लोखंडे, चंद्रकांत कोकणे, गोपाळ कांबळे, नितेश लोखंडे, तुकाराम साळुंखे, योगेश भामरे, सुधीर सोनार, किशोर किरवे आणि आदी सर्व सभासदांनी विशेष मेहनत घेऊन पत्रकार सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे सूत्रसंचालन अविनाश घोलप तर उपस्थितांचे आभार राजेंद्र जैतपाळ यांनी मानले.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.